पारनेर तालुक्यातील सुपा औद्योगिक वसाहतीमध्ये व्हिजी कार्बन कंपनीला लागलेल्या भीषण आगीत लाखो रुपयांचं नुकसान झालं आहे. सुपा पारनेर रस्त्यालगत जांभूळवाडी वस्तीवरील जुन्या औद्योगिक वसाहतीमध्ये व्हिजी कार्बन कंपनी आहे. या कंपनीत टायरपासून ऑइल तयार केले जाते. यामुळे कंपनीनं मोठ्या प्रमाणात टायर ठेवले होते. विस्ताराने मोठ्या असलेल्या या कंपनीत गुरुवार दिनांक सव्वीस रोजी पहाटे अचानक आग लागली. कंपनीत टायर असल्यानं बघता बघता या आगीने रौद्र रूप धारण केले. या दरम्यान कंपनी परिसरात धुराचे लोटच्या लोट निर्माण झाले होते. कंपनीच्या मागील बाजूस लागलेल्या आगीत लाखो रुपयांचे टायर खाक झाले. घटनेची माहिती मिळताच सुपा पोलीस निरीक्षक अरुण आव्हाड पथकासह घटनास्थळी दाखल झाले. यावेळी नगर येथील अग्निशमनच्या गाड्या बोलवण्यात आल्या. दरम्यान आग आटोक्यात आणण्यात अग्निशमन दलाला यश आलंय.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय मातृसेवा women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.